नमस्कार, कसे बरे ना? बरेच असतील, मला माहिती आहे तुम्ही चांगलेच असता, पण लाईक शेअर नाही करता. हे बघा, Sandhya's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे ही गिलक्याची भाजी, चालू चालू गिलक्याची भाजी. एक गिलकं मी कापून घेतलं आहे आणि हे तुम्हाला दाखवायसाठी कापायचं राहू दिलं आहे. तर चालू चालू पोरांच्या डब्यावर, माणसाच्या डब्यावर आणि चालू चालू भाजी संपली तर लगेच चालू चालू करायसाठी हे गिलक्याची भाजी करायची. तर त्याच्यासाठी काय करायचं, ही अशी साल वरची काढून घ्यायची. हे साल जर किती बी शिजवली तुम्ही ना तर ही साल कडकच राहते. ही भाजी असं तोंडात रटरट लागते, जाड जाड. म्हणून त्याच्यासाठी काय करायचं, ही साल अशी काढून घ्यायची. हे बघा, एक कापून घेतलंय मी आणि मला दोनच गिलक्याची भाजी. आता मधला टाईम आहे, भाजी कुटून गेली आहे आणि मी मला व्हिडिओ बनवायचा होता म्हणून म्हटलं चला तुम्हाला पण दाखवून देऊ की गिलक्याची भाजी कशी करायची. आणि ही अशी भाजी केली ना छान लागते, लगेच शिजते. आणि हे फोतरं जर राहू दिले ना तर तुम्ही किती बी शिजवली तरी ती भाजी या तोंडामध्ये हे फोतरं जाडे जाडेच लागतात. म्हणून त्याच्यासाठी काय करायचं, हे सोलून घेतलं गिलकं, धुवून घेतलं अगोदर, नंतर सोलून घेतलं. याचे असे तुकडे करून घ्यायचे. हे बघा, हे बघा, हे तुकडे केले. नंतर त्याला असं उभं धरायचं. हे एक, दोन, हे तीन भाग केले मी. हे बघा, छान असे लांब लांब कापून घ्यायचे. हे बघा, हे लवकर कापलं नाही मी, ते काळं पडलं. हे बघा, याला याला जेव्हा करायचं असलं तेव्हाच कापायचं, पण मग वेळ झाला त्याला कापून म्हणून ते काळं पडलं. हे असे लांब लांब कापून घ्यायचे छान. बघा, गॅस सुरू केला आहे, गॅस सुरू केला, कढई ठेवली. आता आपण त्याच्यात तेल टाकू. सगळं कापून घेतलं मी. हे बघा, हे गिलकं सगळं कापून घेतलं. हे मधल्या वेळेची भाजी आहे. आता याच्यात टाकायचं आपल्याला हे मोहरी. हे बघा, तेल काही तपलं नाही अजून.
हे बघा, मोहरी छान तडतडली आहे. आता आपल्याला एक चमचा जिरं टाकायचं. हे बघा, एक चमचा जिरं टाकलं आणि नंतर हा लसूण टाकायचा आहे. हा लसूण टाकू. हे सगळं बारीक गॅसवरच करायचं आहे, नाही तर जळून जाईल. आणि स्टीलची कढई असली ना जास्त तडकते ते. हे बघा, लसूण लाल होत आला. आता आपण मिरची टाकू. मिरची, लसूण, जिरं, मोहरी छान होऊ द्यायचं मस्त. त्याच्यात आपण टाकू थोडासा शेंगदाण्याचा कूट. हे बघा, एक चमचा, हा दोन चमचे, हा तीन चमचे, हा चार चमचे. हा चमचा पहा किती छोटा आहे. मी चार चमचे कूट टाकला आहे शेंगदाण्याचा. याला पण छान हलवून घेऊ. याच्यात एक चमचा हळद टाकू. आणि त्याच्यामध्ये हे लांब लांब फोडी केलेल्या गिलक्याच्या हे टाकू. याच्यामध्ये थोडं मीठ टाकून देऊ, म्हणजे त्यात पाणी सुटीन आणि छान त्या पाण्यामध्येच ते होईल. हे बघा, मीठ टाकते. याला थोडंसं झाकून ठेवलं होतं मी आणि हे बघा याला पाणी सुटलं इतकं. आता थोडंसं पाणी आपण टाकू. याला पाणी सुटलं छान. हे बघा, आता थोडं पाणी आपण टाकून द्यायचं आणखी आणखी उद्याचं एक घोटभर पाणी टाकलं, चमचाभर, आणि आणखी थोडंसं उद्याचं याला शिजू द्यायचं. परत झाकून ठेवायचं पाच मिनिटं. हे बघा, आपली भाजी तयार आहे. हे बघा, छान अशी भाजी झाली आहे, रसेदार आणि मस्त लुसलुशीत एका माणसापुरती. आपण कोथिंबीर टाकू तिच्यात, ह्या गणसारा. हे बघा, आणि आपण आता गॅस बंद करून देऊ. आपली भाजी तयार आहे, गिलक्याची भाजी किती छान झाली. ती साल जर राहू दिली असती ना, नुसती रट आणि अशी मऊ लुसलुशीत लागली नसती. ती साल जर राहू दिली असती तर भाजी छान अशी भाजी झालेली आहे. हे बघा, आता आपण कढई खाली उतरून घेऊ आणि दोन मिनटं हिला थंड होऊ देऊ. बघा, ही भाजी आपण या कटोऱ्यात काढून घेऊ. छान अशी भाजी तयार झालेली आहे, मऊ लुसलुशीत आणि छान. हे बघा, ही भाजी किती छान झालेली आहे आणि छान बनवली आहे, खूपच सुंदर झालेली आहे. हे बघा, ही भाजी खूप छान केलेली आहे मी आणि खूपच चवदार आणि सुंदर झालेली आहे. आणि ही भाजी जर तुम्हाला आवडली असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबायला विसरू नका.